नमस्कार. ईश्वरीची आई सुषमा ही आता इकडे आलेली असते आणि तिची खबर बरोबर आता वल्लरीला लागलेली असते आणि आता वल्लरीला खूप मोठं टेन्शन आलेलं असतं, कारण वल्लरीने आयुष्यात येऊन जे काही काळे कारनामे केलेले असतात त्याचा चिट्टा आणि चिट्टा फक्त सुषमाला माहिती असतो. आता सुषमा इकडे आले हे जेव्हा वल्लरीला कळतं त्यावेळी वल्लरी आता विचार करू लागते. आता सुषमा तर इकडे आलेली आहे आणि सुषमाकडे अर्णवसुद्धा गेलेला आहे आणि सुषमाकडे जाऊन अर्णव आता सुषमाच्याच मनातला एक भाग झालेला आहे. आता मी जे काही सात्विकासोबत केलं ते फक्त सुषमाला माहिती आहे आणि हे सुषमाकडून जर अर्णवला कळलं तर माझं काय होईल असा वल्लरी विचार करत असते. आता वल्लरीला मोठा प्रश्न पडलेला असतो की मी यातनं कसं सुटायचं. तर इकडे आता अर्णव आणि ईश्वरी गाडीने प्रवास करत असतात. त्यावेळी ईश्वरी ही अर्णवला एक सल्ला देते. तो सल्ला ऐकून अर्णवला राग येतो. अर्णव म्हणतो, ईश्वरी एक गोष्ट लक्षात घे, तुला ही जी काही सल्ला देण्याची आवड आहे ना ती तुझी तुझ्याकडेच ठेव आणि तू मला सल्ले देत जाऊ नकोस. तुझे सल्ले काही कामाचे नाहीत. तुझ्या सल्ल्यामुळे मी ना जास्तीत जास्त इरिटेट होतो, तुझ्या लक्षात येते का? आणि तुझे सल्ले देण्याची पद्धत मला तरी अवलंबून दाखवू नकोस, तुझी तुझ्याकडेच ठेव, कळलं? असं बोलताच आता ईश्वरी त्याच्याकडे बघत असते. ईश्वरी म्हणते, पण मी काय म्हणते सर? आता अर्णव म्हणतो, आत्ताच सांगितलं ना तुला, कोणत्याही प्रकारचा सल्ला मला देऊ नकोस आणि सल्ले मला कोणी दिलेले आवडत नाहीत तरी तू मला सल्ल्यावर सल्ले देतेस आणि त्यामुळंच तुझं आणि माझं पटत नाही. त्यावेळी ईश्वरी म्हणते, ठीक आहे सर, मी तुम्हाला कोणतेही सल्ले देणार नाही. आता ईश्वरी म्हणते, मग मी काय म्हणते, आता तुम्ही बघ आता परत तू मला सल्ले द्यायला सुरुवात केलीस, असं अर्णव बोलतो. अहो सर, सल्ला नाही, मी काय म्हणते आपल्याला आता पुढे जायला हरकत नाही ना, का इथेच राहायचं आहे? त्यावेळी अर्णव म्हणतो, ते माझं मला कळतं, ते मी निघणारच आहे. त्यावेळी ईश्वरी म्हणते, अहो पुढे गेलो तरच आपण पुढे जाऊ ना, आपल्याला आयुष्यात पुढे जायचं असेल तर इथनं आपल्याला पुढे गेलं पाहिजे आणि दुसऱ्याचे सल्लेसुद्धा ऐकले पाहिजेत. आता ईश्वरीने अर्णवला चांगला टोमणा मारलेला असतो. आता तो अर्णवला कळलेला सुद्धा असतो. इकडे इकडे वल्लरी विचार करत असते आणि नेमकी तिच्यासमोर सुषमा येते आणि सुषमा म्हणते, हे बघ वल्लरी, तुझे काही काळे कारनामे केले आहेस ते मला चांगलं माहिती आहे, पण आता इथे सात्विका नाही आहे, पण सात्विकाच्या वतीने मी आहे आणि हे तुझे काळे कारनामे सगळ्यांसमोर आणणार आहे मी आणि सगळ्या जगाला सांगणार आहे तू सात्विकासोबत नेमकं काय केलंस आणि ह्याचा प्रत्येक गोष्टीचा पुरावा पुरावा माझ्याकडे आहे. आता वल्लरीला हे ऐकून मोठा घाम फुटलेला असतो. वल्लरीला आता काय करायचं तेच कळत नसतं. वल्लरी आता सुषमाचे पाय धरू लागते.
वल्लरी सुषमाचे पाय धरून माफी मागत असते. तेवढ्यात तिथे अर्णव येतो. अर्णव म्हणतो, काय झालं काय झालं मामी, तू ह्यांचे पाय का धरले आहेस? त्यावेळी वल्लरी म्हणते, काही नाही रे, आमची जुनी दोस्ती यारी आहे आणि दोस्ती यारी थोडी मजाक तर चालतेच ना. आता ईश्वरीची आई सुद्धा मोठ्या पेचात पडलेली असते की अर्णवला काही सांगू का नको. आता ईश्वरीची आई अर्णवला सत्य सांगेल की नाही ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.